सूत्र 258. न शांत स्तौती निष्कामो न दुष्टमपि निंदती समदुःख सुखस्तृप्तः किंचित कृत्यं न पश्यति. निष्काम पुरुष शांत पुरुषाची प्रशंसा करीत नाही किंवा दुष्ट व्यक्तीची निंदाही करत नाही. तो सुखदुःखांना समान मानतो आणि समाधानी असतो. त्याला करण्यासाठी असं काहीच कार्य समोर दिसत नाही. नाथ सांगतात, निष्काम म्हणजे ज्याला काही मुद्दाम मिळवायचं नाही, ज्याच्या मनात कुठली वासना, इच्छा, कामना उरलेली नाही असा माणूस. जेव्हा माणसाच्या मनात इच्छा, वासना, कामना असतात तेव्हा त्या पूर्ण करण्यासाठी तो काही वेळा समोर नसलेल्या व्यक्तीची निंदा करतो. त्या निंदेतही समोर हजर असलेल्याचं लांगुलचालन करण्याची भावना असते, म्हणजे तिथेही स्वार्थच साधणं असतं. ज्ञानी माणूस मात्र काही साधण्याच्या पलीकडे गेलेला असतो. सुष्ट दुष्ट, स्तुती निंदा, चांगलं वाईट, हवं नको अशा द्वंद्वांच्या संघर्षात तो अडकतच नाही. त्याला काहीच मिळवायचं नसतं, अगदी मोक्षाची सुद्धा इच्छा नसते. त्यामुळे तो परम आत्म्याची सुद्धा स्तुती प्रशंसा करत नाही, केवळ स्मरण ठेवतो. म्हणूनच तथाकथित सुष्टांची स्तुती आणि दुष्टांची निंदा करणं त्याला मानवत नाही. त्याच्या मनात सर्वांप्रती एकच भाव असतो, सद्भाव, समभाव. तो नेहमीच स्थिरचित्त असतो. इतरांच्याच काय, पण स्वतःच्या प्रशंसेनं अथवा निंदेनं त्याच्या मनाचा समतोल ढळत नाही. समोरच्यानं केलेल्या निंदेनं अथवा वंदनानं त्याच्या मनात कोणत्याही उर्मी निर्माण होत नाहीत. तो कायमच स्थिरचित्त, शांत असतो. निंदा, स्तुती या मागील आणि यामधील स्वार्थाची भावनाच पूर्णतः विरून गेल्यानं तो ह्या अर्थानंही निस्वार्थी, निष्काम झालेला असतो. सुखाच्या प्रसंगांमध्ये तो उचंबळून येत नाही आणि दुःखाच्या परिस्थितीत हतबलही होत नाही. कारण सुख आणि दुःख, सुख किंवा दुःख दोन्हीही कायम टिकणाऱ्या गोष्टी, परिस्थिती नाही याची त्याला पूर्णपणे जाणीव असते. त्यामुळे परिस्थिती अनुकूल असो अथवा प्रतिकूल, त्याच्या मनाची शांती, स्थिरता कायम असते.
त्याला मुद्दाम घर संसार सोडण्याचीही गरज भासत नाही आणि सगळ्याचा वरपांगी त्याग करून कुठे रानावनात एकांतात जाऊन राहण्याची इच्छाही उरत नाही. कारण खरा आनंद, खरी शांती, तृप्ती बाहेर नाही, आपल्याच आत आहे. तेव्हा आतच जायला हवं हे त्यानं जाणलेलं असतं. त्यामुळे तो बाह्य गोष्टींपासून आतूनच अलिप्त असतो, आसक्ती आणि अहंकारापासून मुक्त असतो. त्यामुळे त्यांच्या पूर्तीसाठी, त्यांच्या समाधानासाठी त्यानं करण्याजोगं असं काहीच उरत नाही. मुळातच करण्याची, केल्याची, कर्तृत्वाची भावनाच लोप पावल्यानं कर्मसुद्धा कृती इतकं सहज निरपेक्ष होऊन जातं. सहज समभाव, सर्वांप्रती सद्भाव, स्वाभाविक निरपेक्ष निरासक्त कृती हीच आत्मज्ञानी माणसाची स्वभाव वैशिष्ट्य आहेत असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.